Thane जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील महसूल विभाग आणि शासकीय कोषागार विभागाच्या अनागोंदी कारभाराचा फटका सध्या विद्यार्थ्यांना बसत असून शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरसाठी दुप्पट किंमत मोजावी लागत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
दहावी बारावी परीक्षेचे पेपर चालू झाले असून विद्यार्थ्यांना पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी शासनातर्फे देण्यात येणाऱ्या विविध दाखल्यांची गरज भासते. हे दाखले काढत असताना विविध प्रतिज्ञापत्र शासकीय मुद्रांकावर द्यावे लागतात. हे दाखले काढण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील शहापूर तहसील कार्यालयासमोर विद्यार्थ्यांची गर्दी नेहमीच दिसून येते. काही स्टॅम्प विक्रेते या संधीचा फायदा घेऊन मुद्रांक दुप्पट किमतीत विकून विद्यार्थ्यांची आर्थिक पिळवणूक करत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. यापूर्वीही अशा मुजोर मुद्रांक विक्रेत्यांवर अनेक तक्रारी झाल्या असून यावर कोणतीच कारवाई झाली नाहीये. शासकीय कोषागारातून हे मुद्रांक अधिकृत मुद्रांक विक्रेत्यांना दिले जात असून शासकीय कोषागारातील कर्मचारीच या मुद्रांकावर दहा ते वीस रुपये जास्तीचे घेत असल्याची माहिती हाती आली आहे. तसेच मुद्रांक खरेदी केल्यावर टंकलेखन करणं सक्तीचं, पाच रुपये किमतीचे कोर्ट फी स्टॅम्प सात रुपये अशा चढ्या दरात विक्री अशा मार्गाने विद्यार्थ्यांची पिळवणूक होतीये. तहसीलदार कार्यालयाच्या आवारातच अनधिकृत मुद्रांक विक्रेत्यांनी आपली दुकाने थाटली असून एकंदरीत मुद्रांक विक्री व्यवस्थेचा बोजवारा उडालाय. महसूल विभागाने याबाबत मौन घेतलाय. गेल्या अनेक वर्षांपासून ही पिळवणूक सुरू असल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. सध्या शहापूरमध्ये आठ अधिकृत मुद्रांक विक्रेते असून यातील बरेच जण फक्त जमीन विषयक कागदपत्रांसाठी मुद्रांक विकत असल्यानं मुद्रांकाचा तुटवडा भासतोय आणि यामुळं अनधिकृत मुद्रांक विक्रेत्यांचा गोरखधंदा तेजीत असल्याचं कळतंय. आत्ताच काही महिन्यांपूर्वी शहापूर तहसील कार्यालयाचा पदभार स्वीकारलेले रवींद्र बाविस्कर हे कर्तव्य दक्ष म्हणून ओळखले जातात. तहसीलदारांनी हे प्रकरण गंभीरपणे घेऊन या गोरखधंद्यांवर कारवाईची कुऱ्हाड चालवून विद्यार्थ्यांची होणारी आर्थिक पिळवणूक थांबवली पाहिजे असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. या संदर्भात तहसीलदार रवींद्र बाविस्कर, महिला काँग्रेस ठाणे अध्यक्षा अपर्णा खाडे तसेच विद्यार्थी नागरिक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
शहापूर तालुक्यामध्ये अ, तहसील कार्यालयाबाहेर जे स्टॅम्प वेंडर बसतात त्यांच्याविरुद्ध जनतेतून व विविध माध्यमांद्वारे तसेच आपल्या एन टी व्ही न्यूजमार्फतसुद्धा आमच्याकडे विविध तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. सदर तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही अ, सर्व स्टॅम्प वेंडरची चौकशी करून घेऊ. त्यांचं लायसन जर रिन्यू झालेलं नसेल तर त्यांना नोटिसा काढून त्यांना कायदेशीररित्या काम करण्यास भाग पाडू व तसेच जनतेला मी आवाहन करतो की याबाबत जर आपल्या काही तक्रारी असतील तर त्यासुद्धा आपण अ, लेखी स्वरूपात माझ्याकडे देण्यात याव्या, जेणेकरून अशा अ, अनधिकृत स्टॅम्प वेंडर विरुद्ध शासनाला कारवाई करता येईल.
शाले शैक्षणिकसाठी जे दाखले आम्हाला काढावे लागतात ते दाखले काढण्यासाठी स्टॅम्पची आवश्यकता असते.
आणि ते स्टॅम्प आम्ही जेव्हा येतोय त्यावेळेस आम्हाला स्टॅम्प दिले जात नाही आहे. एखादा दाखला काढायचा असतो, त्या दाखला मिळवण्यासाठी आम्हाला स्टॅम्प मिळत नाही. एका दुकानातून दुसऱ्या दुकानात, दुसऱ्या दुकानातून तिसऱ्या दुकानापर्यंत जावं लागतंय. शहापूरपासून आमच्या गावाचं अंतर जर पाहिले तर पंचवीस ते तीस किलोमीटरचं अंतर आहे. तेवढे अंतर पार करून आम्ही इथपर्यंत येतोय आणि आल्यानंतर आम्हाला या दुकानांमध्ये स्टॅम्प मिळत नाही. अव्वाच्या सव्वा किमतीने ते स्टॅम्प विकले जातात. ते कुठेतरी एवढंच नाही तर विद्यार्थ्यांना स्टॅम्प दिले नाही म्हणतात, परंतु ते जर जमिनीचे जर एखादे पेपर असतील तर त्या जमीन मालकांसाठी, त्या जमिनीच्या त्या कागद कागदपत्रांसाठी स्टॅम्प मात्र दिले जातात, परंतु विद्यार्थ्यांसाठी स्टॅम्प दिले जात नाही. हे खऱ्या अर्थानं शहापूर तालुक्यातील सर्वात मोठी शोकांतिका आहे. इथल्या प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांसाठी जे स्टॅम्प आहेत, त्यांच्या शैक्षणिक जे दाखल्यांसाठी जे स्टॅम्प लागणार आहेत ते त्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावे, हीच या ठिकाणी एक विनंती करतो.
अनेक विद्यार्थ्यांच्या गेल्या दोन चार महिन्यापासून आमच्याकडे महिला काँग्रेसकडे अनेक तक्रारी आल्या. हे जे मुद्रांक विक्रेते आहेत शहापूरमधले स्टॅम्प वेंडर, त्यांच्या बाबतीतल्या त्यांच्या तक्रारी आहेत की शालेय कामासाठी जेव्हा त्यांना या वेंडरांकडनं स्टॅम्प हवा असतो शंभर रुपयाचा वगैरे, तर तो त्यांना विनासायास मिळत नाही. आपण जर एखाद्या जमीन खरेदी विक्रीवाल्या व्यक्तीने जर तो मागितला तर त्यांना शंभर दोन शंभरचा स्टॅम्प दोनशे रुपयामध्ये लगेच अवेलेबल होतो. मग जे शालेय उपयोगी कामाकरता जर मिळालं नाही, जे महत्त्वाचं काम आहे त्यामुळे मुलं ताटकळत राहतात आणि त्यांचं शालेय नुकसान होतं. ह्या गोष्टीला जबाबदार कोण? तहसीलदार कार्यालयाशी अनेक वेळा निवेदन देऊन पत्र पत्रव्यवहार करून आमच्या पत्रकार मित्रांनी वगैरे सगळ्यांनी, सामान्य इतर व्यक्तींनी, अनेक पक्षाच्या इतर व्यक्तींनी पण तोंडी वगैरे किंवा निवेदन देऊन सांगितलेलं आहे. पण याचा अजून काहीच तहसीलदार कार्यालयाकडनं काहीच म्हणजे केलं गेलं नाही, कारवाई केली गेली नाही. तरी आता जर या गोष्टीतली कारवाई जर झाली नाही, विद्यार्थ्यांना जो होत असलेला त्रास जर कमी झाला नाही, तर याचा आम्ही महिला काँग्रेसतर्फे एक तर आंदोलन करू, नाही तर येणाऱ्या परिणामांना तहसील कार्यालयाने सामोरं जाऊ.
शहापूर तहसील कार्यालयामध्ये किंवा या शहापूर तालुक्यातील मुद्रांक विक्रेते जे आहेत त्यांचा मनमानी कारभार गेली अनेक वर्ष सुरू आहे. विद्यार्थ्यांना स्टॅम्प पेपर, विद्यार्थ्यांना तिकीट्स त्यांच्या दाखल्यांसाठी किंवा इतर शालेय शिक्षणासाठी जेव्हा त्यांना आवश्यकता लागते तेव्हा हे मात्र यांचे स्टॅम्प संपलेले असतात, यांची तिकीटं संपलेली असतात आणि एखादा धनदांडगा जमीन विक्रेता आला तर त्याला लगेच स्टॅम्प दिला जातो. यामुळे विद्यार्थ्यांची हेळसांड होते, त्यांच्या शालेय शिक्षणावर त्याचा परिणाम होतो आणि इथे येऊन ज्याला आपण म्हणतो सरकारी यंत्रणेवर पण त्याचा अविश्वास बसला जातो. आणि म्हणून आणि बरेचसे जे मुद्रांक विक्रेते आहेत ते मुद्रांक विक्रेते खरं तर अनधिकृत आहेत आणि जे अनधिकृत आहेत तेही अधिकृत काम दाखवत आहेत, तेही अधिकृत काम क-, आम्ही करतोय असं दाखवतात आणि हजारो रुपये नागरिकांकडून ते लुटवले जातात किंवा नागरिकांना त्रस्त करून त्यांच्याकडून ते पैसे घेतले जातात. एक पाच रुपयाचा एका एका कागदावर अगदी सहजरित्या काही टायपिंग करायचं असेल तरी ते हे लोक दोनशे रुपये घेतात. एक सामान्य माणसाला हे परवडण्यासारखं आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून या सगळ्यांवर कुठेतरी आळा बसला पाहिजे. विद्यार्थ्यांना कुठेतरी या संदर्भात एक मुभा मिळाली पाहिजे, त्यांना लगेचच स्टॅम्प पेपर आणि तिकीट्स उपलब्ध झाले पाहिजेत. सामान्य नागरिक अगदी या तालुक्यामध्ये दुर्गम भागातून येतो आहे आणि दुर्गम भागातून इथे येऊन त्याची निराशा होते आहे, त्याचे दिवस असे फुकट जातात. एक दिवसाची क्रयशक्ती त्याची फुकट गेली तर त्याचं सगळ्यात जे नुकसान होतं. त्यामुळं या मुद्रांक विक्रेत्यांवर कुठेतरी आळा बसावा, शासकीय यंत्रणेने त्यांना कुठेतरी धडा शिकवावा आणि त्यांच्याकडून योग्य रीतीनं काम व्हावा असं मला वाटतं.
प्रतिनिधी Vasant Pansare, N T V news, Shahapur, Thane.